Hello sir.
हां, नमस्कार जी, बोला.
सर, नियमित चेस केल्याने मेंदूचे आरोग्य आणि स्मरणशक्तीवर काही परिणाम होतो का, त्याबद्दल माहिती द्या.
परत विचार, कशाचे आरोग्य?
मेन हॅलो.
हां, ऐकतोय मी, बोला. कशाचे आरोग्य?
हा, मेंदूचे स्वास्थ्य सर.
ब्रेनचे आरोग्य, बरोबर आहे, आणि स्मरणशक्ती, करेक्ट? ठीक आहे. तुमचं वय काय सांगा मला.
माझं पस्तीस सर.
चला चला, खूप सुंदर प्रश्न आहे तुमचा आणि नक्कीच म्हणजे हे कुतूहल असेल सर्वांना की असं काही होत असेल का, सांगूया तुम्हाला. आपण टॉपिक दिल्यानंतर सर्वजण तयारी करतात.
हम्म. हो,
खरंच म्हणजे हे अतिशय कौतुकास्पद आहे आणि अशा ॲक्टिव्हिटी जो ब्रेनला स्मरणशक्तीला काम करत असेल तर काय कारण आहे सांगूया आपण.
कौतुकास्पद आहे नक्कीच.
मित्रांनो, ब्रेनमध्ये हिप्पोकॅम्पस नावाचा एरिया जो आहे तो अतिशय सेन्सिटिव्ह असतो आणि त्या ठिकाणी मेमरी तयार होण्याचे सेंटर्स बसलेले असतात. न्यूरॉन हा ॲक्टिव्ह फॅक्टर असतो. न्यूरोजेनेसिस जोपर्यंत होत नाही, जोपर्यंत मल्टिप्लाय सेल होत नाहीत, त्या होण्यासाठी काय लागतं? नर्व ग्रोथ फॅक्टर आहेत, टिश्यू आणि ट्रान्सफॉर्मिंग ग्रोथ फॅक्टर्स आहेत. त्या ठिकाणी ऑक्सिजन ब्रेनला चांगला गेल्यानंतर त्यातल्या टिश्यू डेव्हलपमेंट होते, न्यूरॉनची ग्रोथ होते. अर्थातच न्यूरॉन हा एक फॅक्टर असा असतो ज्यामुळे त्या ठिकाणी मेमरी तयार होते. मेमरी तयार झाल्याचा फायदा काय होतो? कॉग्निशन कॅपॅसिटी आपली वाढते, तुमची ॲक्टिव्हनेस वाढतो, तुमचे स्पीच आणि बोलण्याची कॅपॅसिटी वाढते, फ्लुएन्सी वाढते. त्याचबरोबर कॉर्डिनेशन म्हणजे जो रिस्पॉन्स तुमच्या ब्रेनचा असतो की तुम्ही बोलताय इमिडिएटली तुम्हाला समजतं आणि इमिडिएट तुम्ही रिस्पॉन्ड करताय, अशा पद्धतीने मल्टिपल फायदे आहेत. म्हणूनच ॲक्टिव्हिटी तुमच्या मर्यादेत राहून जर तुम्ही केली, आपल्या नोन आणि ओन पार्टनरसोबत केली तर नक्कीच तुम्हाला memory growth, brain development, mental state आणि अर्थातच स्मरणशक्तीसाठी अतिशय चांगला फायदा होतो.